संजयनगरमध्ये राहणाऱ्या महात्मा गांधी कॉलनीमधील एका महिलेला मोबाईलच्या किरकोळ कारणातून दगड मारून जखमी केल्याची घटना घडली. सदरचा मारहाणीची घटना ही मंगळवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सौ वैशाली रवींद्र खताळ यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सचिन विलास निकम पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. जखमी वैशाली खताळ या आपल्या कुटुंबियांसह संजयनगर परिसरातील जुना कुपवाड रोड या ठिकाणी राहतात. मंगळवार दिनांक 19 मार्च रोजी त्या घरी गेल्या होत्या. यावेळी सायंकाळी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास संशयित सचिन निकम पाटील हे त्या ठिकाणी आले. त्यांनी जखमी वैशाली यांना माझा मोबाईल कुठे आहे असं विचारलं असता त्यांनी मला माहीत नसल्याचं सांगितलं. यावेळी रागातून सचिन निकम पाटील यांनी रस्त्यावर पडलेला दगड घेऊन वैशाली खताळे यांना फेकून मारला. दगड हा डोक्याला लागल्याने खताळे या जखमी झाल्या. घटनेनंतर वैशाली खताळे यांनी त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित सचिन निकम पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sanjaynagar.